काही दिवसात गणेश उत्सवाची धामधूम महाराष्ट्रात पाहायला मिळते. त्यातील पनवेल येथील पनवेलचा राजा चिंतामणीचे आगमन ढोल ताशाच्या गजरात व डीजे आणि विद्युत रोषणाईत भाविकांनी केले. नवीन पनवेलमधील असंख्य भाविक व जनता आपल्या बाप्पाचा आगमन सोहळा पाहत होते. याची मूर्ती अंदाजे तेवीस फूट असून मागच्या प्रभावळीवरती श्री स्वामी समर्थांची प्रतिकृती पाहावयाला मिळाली. आकर्षक मूर्ती, तेजस्वी डोळे आणि पायाजवळ उंदीर मामा असे बाप्पांचे तेजस्वी रूप पाहून भाविकांचे डोळे भारावून गेले. चौदा वर्षे अविरत बाप्पाची सेवा करणारे मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात नवसाला पावणाऱ्या आपल्या बाप्पाची आगमन करत होते. हरिओम सामाजिक मित्र मंडळ नवीन पनवेल यांनी यावर्षी बाप्पाच्या डेकोरेशनला स्वामी समर्थांची प्रतिकृती बनवली आहे. हरिओम सामाजिक मित्र मंडळ नवीन पनवेल यांनी यावर्षी विविध समाज उपयोगी उपक्रम राबविले आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. विशेष म्हणजे या चिंतामणीच्या दर्शनाला वेगवेगळ्या क्षेत्रातील सेलिब्रिटी येतात. नवसाला पावणारा हा पनवेलचा राजा चिंतामणी याही वर्षी भक्तांना पावणार आहे. भाविकांनी जास्तीत जास्त दर्शन घेऊन आपले मनोकामना पूर्ण करून घ्यावे असे मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
भव्य आगमनाविषयी पहिले सगळ्यांचे आम्ही अ, पूर्ण चिंतामणी मंडळ माफी मागतो पनवेल नगरीचं, का आम्हाला थोडा लेट झाला पावसामुळे. पण अ, पनवेलकरांनी जी साथ दिली आणि पनवेलकरांचा उत्स्फूर्त प- प्रतिसाद आहे अ, बाप्पासाठी आणि बाप्पाच्या अ, आगमनासाठी त्यांनी पूर्ण म्हणजे प- पूर्ण पनवेल नगरी उतरलेली होती. द दरवर्षी आपण अ, अनेक नवीन उपक्रम राबवत असतो. यावर्षी आपण वृक्षारोपण के क- करणार आहोत. तसेच अ, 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 डोळ्या डोळ्यांचे तपासणी, अ, रक्तदान शिबिर जे आप- मंडळ हा सगळ्यांचा आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यामुळेच मंडळ वाढत असतो. असा पर्टिक्युलर कोणामुळे हा वाढत नसतो आणि आज एवढे चिंतामणी सेवक आहेत त्याच्यामुळे आज चिंतामणीची शान आहे.
सर्वप्रथम तर तुम्हाला माहित असेल, स्वामींचा म्हणणं आहे, अशक्य हे शक्य करतील स्वामी. आज जे म्हणजे अशक्य झालंय ते हे सर्व चिंतामणी सेवकांमुळे झालंय, कारण आम्हाला उशीर झाला, आम- आम्हाला खूप उशीर झाला पोहोचण्याचा, प- इथे पोहोचायला. पण जे सर्वांनी जे मेहनत घेतली त्यासाठी सर्व चिंतामणी सेवकांचे एकदा एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांना विनंती. आणि सर्वात प्रथम पनवेल महानगरपालिका, खानदेश्वर पोलीस स्टेशन, इकडचे रहिवासी, देणगीदार, शॉप असोसिएशन यांचा पण मी मनपूर्वक आभार मानेन, कारण त्यांच्या सपोर्टानुसारच आम्ही एवढा म्हणजे हा आगमन सोहळा एवढा चांगल्या पद्धतीने पार केला आहे. आणि असंच आम्ही सगळ्यांना पुढे एकत्र घेऊन आणि जेवढे आपले युवक आपल्या मंडळात वाढतील त्यांना सर्वांना एक जबाबदारी देऊन मंडळ कसं पुढं आम्हाला नेता येईल ते आम्ही नक्की करू. या दहा दिवसात वेगवेगळे उपक्रम मंडळाने राबवला आहे. Blood checkup camp, E C G E C G checkup. तर अ, मी सर्व रहिवाशांना आणि चिंतामणी भक्तांना विनंती करीन की आपल्या मंडळातर्फे जे जे हा कार्यक्रम लाभ राबवले गेलेत, नक्की यांचा लाभ घ्यावे. पाच तारखेला सत्यांची महापूजा असणार आहे. त्यात अ, आपला मंडळातर्फे महाप्रसादसुद्धा आ- ठेवला गेला आहे. तर सर्वांना आमंत्रण करीन मी मंडळातर्फे की नक्की तुम्ही आवर्जून यावं. शिस्त तर हे आमच्या रक्तातच आहे. आम्ही कोणाचा आम आम्हाला म्हणजे कोणासोबत कॉम्पिटिशन करायचं नाही. आम्हाला फक्त एकच पाहिजे की हा महाराष्ट्र हा या महाराष्ट्रात कसा आपला हा संस्कृती आणि हा धर्म टिकेल, यासाठीच आपण प्रयत्न आणि न नेहमीच आप- आमचा मंडळ नेहमीच उभा राहणार की आपला आपला जो हा संस्कृती आहे तो कसं टिकला पाहिजे, यासाठी आम्ही नेहमीच जे कुठलाही म्हणजे पक्ष असो, आमचा मंडळ नेहमी त्यांच्या सोबत असणार. यावर्षी आपला बाप्पांचा थीम स्वामी स्वामींचा आहे. जसं मी बोललेलो, अशक्य शक्य करतील स्वामी, तसंच अं, आणि आवाहन करीन मी की सर्व नागरिकांना आणि भक्तांना की या दहा दिवसात नक्की दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.